पण प्रेमाची गवळण गायला बुवा भाग पण देत नाहीत आणि सगळाच आपला विसरतात बुवा. आणि म्हणून मित्रांनो आज एक आगळा वेगळा विषय, आगळा वेगळा विषय बुवांसाठी या ठिकाणी आणलेला आहे. बुवा अजून तुम्हाला सांगतो, तुमचा आणि माझा काय भांडण नाही, आपली काय भावकी कंदाल नाही, तुमच्याप्रमाणे तुमच्या शेतात काय माझी गुरा गेलेली नाही बुवा. आणि जरी गेली, तुम्हाला मी नेहमी नेहमी सांगितलंय, लांबोऱ्यानो त्यांना इथं खुर्ची द्या. मी सांगतोय अजून, उगाच तुमच्या कानात थुकत बसतील, काय बोलला काय बोलला सांगा पहिला काय बोलला, त्यांना इथं खुर्ची द्या, मग त्यांना सगळं ऐकायचं आहे की काय बोलताय ते. म्हणून म्हणतोय, म्हणून सांगतोय बघा बुवाना, बुवा प्रेमाने तुमच्याशी आज बोलतोय. गौळण पण बुवा तुमच्यासाठी आज चांगला आगळा वेगळा विषय आणलाय. बरं आज मंगळवार म्हणतात, बायांचा वार असतो, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? अरे तुम्ही झोपल्या काय? आज मंगळवार बायांचा वार आहे, गौळण पण अगदी बुवाना रुचल पचल आणि त्यांना नॉनव्हेज हवाय ना, खा बघू पोट भरून, अगदी सगळ्यांनी खा, जे सोबत आहे त्यांना पण थोडासा वाटून वाटून द्या. म्हणून गवळण गातोय, म्हणायचं आहे काय लक्ष असावं. अरे काना असून घरी तुझ्या, अरे काना असून घरी तुझ्या दह्या दुधाचे भरलेले माठ. काना राधा तुला काय म्हणते, अरे तुझ्या पण घरात त्या दह्या दुधाचे माठ भरलेले आहेत, तू पण एक गवळ्याचाच पोर आहेस, मग तुझ्या घरात पण आहे ना अगदी हवा तसा डेर दाबून चेपून भरलेला आहे. म्हणून राधा तुला म्हणते, अरे काना असून तुझ्या घरी भरलेले दह्या दुधाचे माठ, मग घेऊन सवंगडी येतो कान्हा, अरे आमची आडवा यावा. मग जाता मथुरे बाजारी, आम्ही जाता मथुरे बाजारी, हा धरतो नेहमी आमचीच पाठ, मनाही सोडणार तुला आज मी कान्हा. अरे या राधेशी आज पडले तुझ्याशी गाठ. कान्हा आज राधा तुला एकट्यालाच नाही, पण सोबतचे तुझं सवंगडी आहेत, बरंच आहे, तुमच्या पण बरंच आहे, त्यांना पण आज सोडणार नाही बुवा. म्हणून सांगताय, जे काय बोलतोय, जे काय बोलतोय ते शब्दानी शब्द खरा लिया, गीतेवर हात ठेवून सांगतोय, खरा बोलन खोटा बोलणार नाही. कसं माझा शब्द मेल्यानं मी गातोय आणि बुवाच्या कानात जाऊन दुसराच भरताव काहीतरी.
मग आता बुवा म्हणतात हे काय मला बोलत नाही. बुवा मी ते शब्द सोडले तुम्हाला बोलायचं, नाही तर मी बुवाना बोलायचो आहे ना, काली चोच, काल्या चोचीचा पोपट, असं सुपारीची खंडा, असं त्यांचा शब्द होत मी बोलायचो. पण मी आज बोलणार बुवा सॉरी, आता एकदा फक्त बोललो तो मान्यमान करून घ्या. आणि म्हणून आज मंगळवार आहे, बायांचा वार आहे.
आग स्वयंपाक कर तू डानवा, हिरव्या मिऱ्याची चटणी वाट.
आज ते माझ्या गवळणीला भाग येतील, कारण आज गवळण माझी काय प्रेमाची नाही, बुवा अगदी तापून चुपून येतील. म्हणून म्हणतोय
अग स्वयंपाक कर तू डानवा, हिरव्या मिऱ्याची चटणी वाट, जेवायला बघतान वाट ग, बाया जेवायला बघतान वाट ग. अग साजने माझ्या बाया भूक ध्यान ग, साजने माझ्या बाया भूक ध्यान ग.
ऐका मित्रांनो ऐका, गमतीशीर विषय आहे बुवा. आज तुम्हाला कानातली भोका नाही म्हणत, पण कान उघडे ठेवा, बाकीचा सगळा बाजूला ठेवा, पण कान पहिले इकडे लावा. म्हणून म्हणतोय
अरे तू कशाला करतोस हाट ग, काना धरून आमची पाठ र.
काना तू हट्ट कशाला धरतोयस, म्हणजे आमची पाठ कशाला धरतोयस तू, म्हणून म्हणतोय.
अरे तू कशाला करतोस हाट र, काना धरून आमची पाठ र, मग फोडाया बघतोस माठ र, आमचं फोडाया बघतोस माठ र.
काना आम्ही मथुरेच्या बाजाराला चाललोय, आम्ही आमच्या आपल्या चाललोय, तू आमच्या वाट्यात येऊन आमची वाट कशाला अडवतोयस? बरं अडवतोयस ते अडवतोयस, वरून आमचं माठ पण फोडतोयस. म्हणून म्हणतोय
का फोडतोस आमचं माठर, तू का फोडतोस आमचं माठर. अरे लांबोरे,
बघा मित्रांनो,
अरे लांबोरे,
विकास सखाराम लांबोरे यांचा नाव ऐका एकदा परत. विकास सर तुमचा करतो वर, म्हणून म्हणतोय विकास सखाराम लांबोरे. पण मी काय म्हणतोय,
अरे लांबोरे,
राधा म्हणते कानाला लांब हो, इथनं पाहिलं नाही हो, आमच्या वाटत कशाला येतोयस?
अरे लांबोरे, नको अडवू तू आमची वाट र.
राधा काय म्हणते,
अरे लांबोरे, नको अडवू तू आमची वाट र, आणि जाऊनी तुझ्या घरची जाऊन चाट र.
बरोबर आहे ना? आमच्या कशाला येतोय? तुझ्या पण घरात अगदी दह्या दुधाने डेरं भरलेलंच आहे, हाय गाय नाही कसली. मग लांब हो, लांब हो रे, इथनं नाहीसा हो पहिला तुझ्या घराचा. म्हणजे आमचा माठ फोडण्यापेक्षा तुझ्या घरची जाऊन चाट, घरची खालची चाट नाही तर वरची चाट, पण तुझ्या घरची चाट, आमच्याकडे कशाला?
बरोबर आहे ना? काय चाट? घागर, वरची चाट, खालची चाट, कुठली पण चाट, पण तुझ्या घरची चाट. आता म्हण काय बोललं, काय बोलणार असा लिव लिव लिव, मी सांगतोय तुला लिव. ए कोतवाल कंपनी त्याला खुर्ची द्या. तुम्ही बोलायचं नाही कुणी अजिबात, बुवाना तुमच्या ऐकू द्या. म्हणून म्हणतोय तू कशाला करतोस हाटर. इंट्रो घेता आहे काय? हा द्या मग, द्या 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 बहिणीच्या घरात, द्या.
तू कशाला करतोस हाटर, दादा धरून आमची पाटर. कशाला करतोस हाटर, दादा धरून आमची पाटर. फोडा या बनतोस माटर, फोडा या बनतोस माटर. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर.
लांबोरी नको अडवू आमची वाट, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरी नको अडवू आमची वाट, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर.
भांडी करुनी मठ भरुनी आम्ही निघालो बाजाराला,
निघालो बाजाराला, आम्ही निघालो बाजाराला.
एका धरुनी रस्ता धरुनी नगरी चाहूल या चोराला ग.
चाहूल या चोराला, नगरी चाहूल या चोराला.
अरे गोकुळच्या या चोराची या हराम खोलाची, गोकुळच्या या चोराची या हराम खोलाची. पडली माझ्याशी गाठर, आज पडली माझ्याशी गाठर. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर.
लांबोरी नको अडवू तू आमची वाट, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरी नको अडवू तू आमची वाट, जाऊनी तुझ्या घरची घागर चाटर.
तू धावूनी वेळ पाहुनी नको छळाया येऊ मला र.
चढाया येऊ मला र, नको चढाया येऊ मला र.
बघ जाऊनी जीव लावूनी दूध पियाला देईल तुला र.
पियाला देईल तुला र, दूध पियाला देईल तुला र.
ठेवलंय तुला रे झाकून, बघतोस कशाला वाकून. ठेवलंय तुला रे झाकून, बघतोस कशाला वाकून. हा धरून हातात काठर, दोन हातात धरून काठर. अरे लांब हो, लांब हो, लांब हो रे, लांब हो रे. कशाला आमची वाट अडवतोय? आम्हाला जाऊ दे ना आमच्या वाटेला. अरे लांब रे, नको अडवूस आमची वाट रे, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट रे. लांब रे, नको अडवूस आमची वाट रे, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट रे.
लांबोरी नको अडवतो आमची वाट र, अरे जाऊनी तुझ्या घरची घागर ताट र. अरे लांबोरी नको अडवतो आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर ताट र.
तू कशाला करतोस हाट रे, धरून आमची पाट रे. कशाला करतोस हाट रे, धरून आमची पाट रे. फोडाया बघतोस वाट रे, फोडाया बघतोस वाट रे.
नको अडवतो आमची वाट र, तुझ्या घरची घागर ताट र.
अरे लांब रे, लांब रे, नको अडवू तू आमची वाट रे, आणि जाऊनी तुझ्या घरची घागर चाट. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी.